मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण आजचा जो विद्यार्थी आहे त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं म्हणजे आजच्या विद्यार्थ्यांना समजून घेण्याची गरज आहे. बहुतेक वेळा आपल्या बऱ्याचदा तक्रारी असतात, विद्यार्थी आजचे असे आहेत, तसे आहेत वगैरे. त्यात तथ्यांश असला तरीही त्यालाही समजून घेणं गरजेचं आहे. आजच्या विद्यार्थ्यापुढे ज्या समस्या आहेत, जे आव्हानं आहेत, जे वातावरण आहे ते अगोदरच्या पिढ्यामधल्या विद्यार्थ्यापुढे खचितच नव्हतं नव्हतं आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांना समजून घेण्याची गरज आहे. मुख्य म्हणजे आजच्या विद्यार्थ्यापुढे जे रोजगाराचं संकट आहे, म्हणजे शिक्षण कंप्लीट केल्यानंतर आपल्याला पुढे रोजगार मिळेलच, आपल्याला नोकरी मिळेलच, अशा प्रकारची शाश्वती जी अगोदरच्या पिढ्यामधल्या विद्यार्थ्यामध्ये होती ती आज नक्कीच नाही आहे. आणि त्यामुळे तो कॉन्फिडन्स हरवलेला, आत्मविश्वास हरवलेला आणि म्हणून भरकटलेला वाटणारा असा हा विद्यार्थी आहे. हे आपण सर्वांनी मान्यच केलं पाहिजे. लोकसंख्येचा प्रचंड प्रस्फोट झाल्यामुळे जशा अनेक इतर समस्या वाढल्या, तसेच रोजगाराची चणचण वाढलेली आहे हे आपण जाणताच. आणि त्यामुळं आजचा विद्यार्थी अडचणीत आलेला आहे हे नक्कीच. पूर्वीच्या काळी एखादा विद्यार्थी शिकतोय, तो कोणती डिग्री घेतोय, तो कसा शिकतोय हे बाजूलाच राहू द्या, फक्त शिकतोय यामुळे कुटुंबामध्ये, त्याच्या शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये, त्याच्या पाहुण्यारावळ्यामध्ये आणि एकूणच समाजामध्ये एक औत्सुक्य होतं, एक कौतुक होतं. आज मात्र कोणी एम ए असो, कोणी आणखी कोणती डिग्री प्राप्त केलेला असो, एम एस सी असेल, एम कॉम असेल, तरी त्या विद्यार्थ्याकडे सन्मानानं पाहिलं जात नाही आहे. आणि खचितच ही गोष्ट त्याच्या एकूणच व्यक्तिमत्वावर नक्कीच परिणाम करणारी आहे. अर्थात या एका गोष्टीवर लोकसंख्या असेल किंवा रोजगाराची त्यामुळे होणारी चणचण असेल, यावर कुठल्या एका गोष्टीचं गोष्टीच्या हातात नाही ही गोष्ट, आणि त्यामुळे या बाबी घडतात.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळे लढे असायचे. दलित अत्याचाराच्या संदर्भामधील गोष्टी असो की कम्युनिस्ट चळवळी असो की किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असो, या संदर्भामध्ये काही सभा व्हायच्या, काही प्रबोधन चालायचं आणि ते प्रबोधन विद्यार्थ्यापर्यंत झिरपायचं, विद्यार्थ्यापर्यंत यायचं आणि यामुळे विद्यार्थ्यांनाही आजच्या समाजातील प्रश्नाविषयी एक प्रकारची जागरूकता, एक प्रकारे विचार करण्याची प्रक्रिया त्यांच्यामध्ये सुरू व्हायची आणि त्यायोगे त्यांचं प्रबोधन घडायचं. हा समाज महत्त्वाचा आहे, हा हे देश महत्त्वाचा आहे आणि देशाचं प्राक्तन ते आपलं प्राक्तन ठरू शकतं पुढच्या काळामध्ये, ही एक प्रकारची सूक्ष्म जाणीव त्यांच्या विद्यार्थ त्या विद्यार्थ्यामध्ये असायची. आज मात्र हे बाजूला पडलेलं आहे. सगळ्या चळवळी नामशेष झालेल्या आहेत आणि आज आज आपल्याला जे काय काय पाहायला मिळतं तर ते जातीय तेढ आणि धार्मिक ध्रुवीकरण आणि यावर पोसत असलेले राजकीय पक्ष, ते पक्ष या विद्यार्थ्यांना धार्मिक अस्मितेच्या, जातीय अस्मितेच्या बळावर आपल्याकडे ओढू पाहतात. हे विद्यार्थी ओढलेही जातात आणि त्यामुळे विचार करण्याची प्रक्रियाच आपल्या देशाच्या राजकीय सामाजिक वास्तवाबद्दल, आर्थिक वास्तवाबद्दल विचार करण्याची प्रक्रियाच खुंटून गेलेली आहे आणि विद्यार्थी राजकीय आमा आणि सामाजिक प्रश्नामध्ये गुंतून गेलेला आहे. राजकीय सामाजिक अस्मितेच्या प्रश्नामध्ये तो गुंतून गेलेला आहे आणि मला वाटतं की ही खूपच वाईट अशी गोष्ट आहे. त्यामुळे त्याची तार्किकदृष्ट्या विचार करण्याची, कुठल्याही सामाजिक राजकीय प्रश्नावर तार्किकदृष्ट्या विचार करण्याची, त्या संबंधीचं ज्ञान समजून घेण्याची ही भावनाच कुंठित झालेली आहे आणि त्यामुळेही अनेक प्रश्न समाजापुढे येऊ लागलेले आहेत. एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, ज्याच्यावर मी बऱ्यापैकी विचार करतो, की पूर्वीच्या काळी जेव्हा मोबाईल नव्हता आणि मनोरंजनाची साधनं फार मर्यादित होती, चित्रपट होत्या चित्रपट होता, नाटक होतं, वाचन होतं, सांगीतिक मैफिली होत्या, याकडं विद्यार्थ्यांचा जास्त कल असे.
आणि त्यामुळे त्याची कलाबाबतची अभिरुची वाढत असे, तो त्या दृष्टीनं समृद्ध होत असे. आज मात्र त्याच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे एका अर्थाने कॉन्ट्रडिक्शन आहे. इथं हे आपण इथं सांगितलं पाहिजे की मोबाईल, आपण म्हणतो की मोबाईल मोबाईलमुळं जग त्याच्या पुढ्यात आलेलं आहे, सगळं ज्ञान त्याला उपलब्ध आहे. गुगलमधून, यूट्यूबमधून तो अनेक विषयामध्ये अनेक प्रकारचं ज्ञान मिळवू शकतो. परंतु असं काही होताना दिसत नाही. मोबाईल तो मुळामध्ये चांगल्या कामासाठी फारच कमी वेळा वापरताना दिसतोय आणि बाकी जे मनोरंजनाचं फार मोठं विश्व त्यामध्ये आहे त्यामध्ये तो गुंतून गेलेला आहे. आणि ही बाब मला वाटतं की सर्वांनाच मान्य असावी. चित्रपटामधून, हिंदी चित्रपटामधून, मराठी चित्रपटामधून संगीत असायचं, गाणी असायचं गाणी असायची आणि ही गाण्या ह्या गाण्यांच्या माध्यमानं, या संगीताच्या माध्यमानं तो कवितेकडे, काव्याकडे, एकूणच साहित्याकडे सगळेच नाही परंतु त्यातील काही विद्यार्थी मात्र नक्कीच ओढले जात असत आणि त्यांच्या साहित्याच्या वाचनासाठी, कला समजून घेण्याच्या प्रवासाला त्यांची सुरुवात होत असे. असं मात्र आज होत नाहीये. व्यक्तिमत्वाच्या विकासाकरता एकूणच व्यक्तीच्या असो की समाजाच्या असो, कला, साहित्य या बाबी खूप महत्त्वाच्या आहेत. आज आपल्या पुढे रोजगाराचे आणि एकूणच लोकसंख्येच्या प्रस्फोटामुळे जे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत त्याच्याकडे आपलं लक्ष वेधलं वेधलं जातं आणि ते साहजिक सुद्धा आहे. परंतु संगीत, साहित्य आणि एकूण बाकीच्या कला यासुद्धा माणसाचं जीवन समृद्ध करत असतात. विद्यार्थी जेव्हा त्यांच्या त्या वयामध्ये जेव्हा याकडे आकृष्ट होत जातो, तो जीवनभरासाठी त्या गोष्टीकडे खेचला जातो आणि त्यातून त्याची अभिरु अभिरुची वृद्धिंगत होत असते. नाटकामधून किंवा चित्रपटामधून वेगवेगळ्या सामाजिक समस्या त्याच्यासमोर येत असत. सामाजिक समस्या असलेले चित्रपट आणि नाटकं त्या काळी होती आणि त्यामुळे त्या प्रश्नांच्या संदर्भाने त्यांचं प्रबोधन होत असे. आज मात्र हे सगळं होताना दिसत नाहीये. आणखीन एक खूप निरीक्षण महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पूर्वीच्या काळी चित्रपटामध्ये जी गाणी येत असत ती गाणी अनेक महिने, कधी कधी वर्ष वर्ष लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असत, ती रुजत असत, समाज मनामध्ये ती रुजत असत आणि ती सर्वदूर पोहोचत असत. अनेकांना ती गाणी पाठ होत असत. आज मात्र कुठलंही गाणं, अगदी चांगलं जरी गाणं आलं एखाद्या सिनेमामध्ये तरीही काहीच दिवस ते टिकतं आणि ते काहीच लोकांना माहीत होतं. आणि तो चित्रपट यशस्वी जरी झाला तरीही ते गाणं मात्र समाज मनात रुजत नाही आहे. मला ही अतिशय वाईट गोष्ट वाटते. विद्यार्थ्यांच्या एकूणच संदर्भानं बोलत असताना कदाचित साहित्य, कला, चित्रपट, नाटक या संदर्भामध्ये बोलणं काही लोकांना थोडंसं डायव्हर्शन वाटू शकतं, परंतु व्यक्तीच्याच नव्हे तर समाजाच्या सुद्धा एकूणच उन्नतीसाठी ही माध्यमं ही खूप महत्त्वाची आहेत. यांनी फार मोठी महत्त्वाची भूमिका भूतकाळामध्ये निभावलेली आहे. आज मात्र विद्यार्थ्यांमध्ये ही गोष्ट पाहायला मिळत नाही. आणखीन एक दुसरी गोष्ट आहे की अनेक विद्यार्थी जेव्हा त्यांचं बी ए होतं, बी कॉम होतं, बी एस सी होतं, तर ते M P S C, U P S C करू लागतात. पालकांनाही वाटतं चांगलं आहे, परंतु यामध्ये सत्यता फार कमी आहे. आपण अपयशी नाही आहोत, आपणही काहीतरी करत आहोत आणि खूप महत्त्वाचं करणार करणार आहोत, आपण अधिकारी बनणार आहोत, अशा प्रकारच्या एका नशेमध्ये ते एम पी एस सी करू लागतात आणि त्यासाठी ते औरंगाबाद, पुणे, मुंबई किंवा इतरही अनेक ठिकाणी जातात आणि अगदी पाच पाच दहा दहा वर्ष मात्र ते तिकडंच राहतात. नंतर त्यातले किती विद्यार्थी पास होत अस असतील, किती लोक पास होऊ शकतात एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये, किती लोकांना त्याद्वारे रोजगार मिळू शकतो? अगदी मला वाटतं की चार पाच टक्के फार झालं तर. बाकीचे सगळे विद्यार्थी आयुष्यभरासाठी एक प्रकारची वेदना त्यांच्या मनामध्ये घेऊन जगतात आणि नंतर ते तेवढा काळ निघून गेल्यामुळे, पाच दहा वर्ष त्यांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाची निघून गेल्यामुळे ते दुसरंही काही करण्याच्या लायकीचे राहत नाहीत. आणि अगोदरच एक अहंकार वाढलेला असतो की मला कलेक्टर व्हायचंय, मला तहसीलदार व्हायचंय, मला फलानं व्हायचंय, मला बिस्तानं व्हायचंय. अशी काही वर्षे स्वप्न पाहिल्यामुळे आणि मी असं बनणार असं समाजामध्ये, कुटुंबामध्ये सांगितलं असल्यामुळे नंतर त्याला कुठल्याही धंद्याची, व्यवसायाची छोटीशी सुरुवात करू वाटत नाही. त्याचा तिथे अहंकार दुखावला जातो. शेतामध्ये काम करणं तर सोडाच. मला वाटतं की हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. मी स्वतः शिक्षक म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना यापासून अगदी परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो. जे विद्यार्थी खरोखरच लायकीचे आहेत, ज्यांच्यामध्ये काही प्रॉमिस आहे, ज्यांनी डिग्रीलाच असताना काही त्या दिशेनं पावलं उचललेली आहेत, अभ्यास केलेला आहे, अशाच मुलांना मी प्रोत्साहन देतो. मित्रांनो, एक गोष्ट माझ्या निरीक्षणात आलेली आहे, ती अनेकांच्या खचितच आली असेल की आजचा पालकसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी, आपल्या मुलांनी डिग्री कमवावी असं त्यांना वाटतं, पदवी कमवावी त्यांना असं वाटतं.
आणि म्हणून पदव्या देणाऱ्या अगदी फुकट वाटणाऱ्या काही संस्था तर आपल्याकडे उपलब्धच आहेत. वेगवेगळ्या कॉपी सेंटर्स आहेत जिथं फक्त ॲडमिशन घ्यायचं आणि फक्त परीक्षेला जायचं, एवढं जरी केलं तरी तुम्ही पास होता. या विषयावर अनेकदा ओपनली बोलणं फार कठीण असतं, त्यामुळे कोणी बोलत नाही आहे. परंतु ही गोष्ट झाकून ठेवल्यामुळे ती वाढत आहे, त्याचा नासूर बनत चाललेला आहे. म्हणजे अनेक ओपन युनिव्हर्सिटीज आहेत, डिस्टन्स एज्युकेशन आहे आणि त्याद्वारे विद्यार्थ्यांना अगदी सहज पास होता येतं, डिगर डिग्री कमवता येते. पालकांनाही वाटतंय की कशी का असेना डिग्री मिळते आणि त्यांनाही असं वाटत नाही बहुतेक वेळा, मी सगळ्याबाबत म्हणत नाही, की आपल्या मुलाने ज्ञान कमवावं, आपल्या मुलाने अभिरुची कमवावी, आपल्या मुलाची समज वाढली पाहिजे अनेक विषयांची, असं त्यांनाही वाटेन असं झालंय. अर्थात या सगळ्यांना रोजगाराचा जो प्रश्न आहे, भविष्यातील कॉम्पिटिशन जे आहे, त्यामुळे असं होतं हे मी समजू शकतो. परंतु तरीही ज्ञानाला पर्याय नाही. मला तर असं वाटतं की हे जे डिस्टन्स एज्युकेशन आहे त्याचा कुणी कितीही उदात्त विचार सांगू त्याच्या पाठीमागचा, ते सुरू करण्यापाठीमागचा, किंवा ही वेगवेगळी ओपन युनिव्हर्सिटीज आहेत ती सरकारनं बंद केली पाहिजेत. कारण विद्यार्थी तिकडे ॲडमिशन घेत असल्यामुळे अनेक चांगल्या प्रतिष्ठित शिस्तीत परीक्षा घेणाऱ्या विद्यार्थ महाविद्यालयाकडे विद्यार्थी फिरकताना दिसत नाहीत. ते पाठ फिरू लागलेले आहेत आणि एखाद्या कॉपी सेंटरला, जे ते स्वतःच त्यांनी नाव दिलेलं आहे कॉपी सेंटर, डमी कॉलेज वगैरे, अशा कॉलेजमध्ये ते प्रवेश घेत आहेत. असं जर होत गेलं, अशा आस्थापनामधून, अशा कॉलेजेसमधून, अशा ओपन युनिव्हर्सिटीज, डिस्टन्स एज्युकेशनमधून पास झालेले विद्यार्थी पुन्हा मात्र नोकरीसाठी तयार असतात कॉम्पिटिशनमध्ये. अशा मुलांच्या कॉम्पिटिशनमध्ये ज्या मुलांनी अभ्यास केलेला आहे, चांगल्या कॉलेजमध्ये शिस्तीनं परीक्षा देऊन पास झालेले आहेत, ही गोष्ट चांगली नाही आहे. आणि यातून निर्माण होणारा विद्यार्थी, यातून निर्माण होणारा नागरिक हा चांगला असणार नाही. आणि ही असंच घडत असल्यामुळे गेल्या कित्येक वर्ष आज आपण जो समाजामध्ये एक प्रकारचा उपद्रव पाहतो, अनेक कारणांपैकी त्यासाठी हे एक कारण आहे असं मला वाटतं.
अनेक प्रश्न आहेत विद्यार्थ्यांच्या संदर्भानं. त्या प्रश्नांचीही चर्चा आपण भविष्यामध्ये पुन्हा काही प्रश्न घेऊन करूया. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते तुम्ही कॉमेंटमध्ये मला लिहून सांगा, जेणेकरून मी नंतर त्या प्रश्नांचा वेध घेईल. या प्रकारचे व्हिडिओ मी पुन्हाही असेच आपल्यासमोर आणत राहील. त्यामुळं या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.